शहरातील नागरिकांनी मालमत्ता कर भरून नगरपरिषदेला सहकार्य करावे, मुख्य प्रशासक सतीश शेवदा यांचे आवाहन. रिसोड शहरातील नागरिकांकडे मालमत्ता कर व नळ कर मोठ्या प्रमाणात थकीत असून नागरिकांनी आपला मालमत्ता कर वेळेत भरून रिसोड नगरपरिषदेला सहकार्य करावे, असे आवाहन नगरपरिषदेचे मुख्य प्रशासक सतीश शेवदा यांनी केलंय. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या दरम्यानचा मालमत्ता कर व नळ कर रिसोड शहरातील नागरिकांकडे मोठ्या प्रमाणात थकीत असल्यानं शहरातील विकास कामांना खीळ बसली असून नागरिकांनी वेळेत मालमत्ता कर भरला तर शहरातील विकास कामं करण्यास सुलभ होतील, असं रिसोड नगरपरिषदेचे प्रशासक सतीश शेवदा यांनी म्हटलंय. शहरातील नागरिकांनी मालमत्ता कर व नळ कर न भरल्यास त्यांना रीतसर नोटीस पाठवण्यात येईल, तसेच त्यांचा नळ तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात येईल व मालमत्ता कर थकबाकीदारांचं नाव वर्तमानपत्रात घोषित करण्यात येऊन शहरातील चौका चौकात डिजिटल बॅनर लावून त्यांच्या नावाची घोषणा करण्यात येईल, असं मुख्य प्रशासक सतीश शेवदा यांनी म्हटलंय. ज्या मालमत्ता करधारकांकडे मालमत्ता कर थकीत आहे त्यांना वार्षिक दोन टक्के व्याज आकारणी करण्यात येत असून मालमत्ता करधारकांनी आर्थिक भुर्दंड सहन करण्याऐवजी वेळेत मालमत्ता कर व नळ कर भरून रिसोड नगर परिषदेला सहकार्य करावं, असं प्रशासक सतीश शेवदा यांनी म्हटलंय. Keshav Gharkal, Dhumakul Maharashtra news network, Risod तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.